नारायणगाव परिसरात ऐन दिवाळीत घरफोडी चोरीचे गुन्हे करणारा रेकॉर्डवरील एक सराईत चोरटा जेरबंद झालाय. पोलिसांनी एकूण तीन गुन्हे उघडकीस आणले असून सोळा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, आठशे एक्केचाळीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल असा एकूण चौदा लाख सदतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मूळ मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कामगिरी केली आहे स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस बांधवांनी. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील विटेमाळा येथील वैभवलक्ष्मी सोसायटीमध्ये राहणाऱ्या विष्णू भागुजी सांगडे यांच्या घरामध्ये चोरी झाली होती. त्यात सोने व चांदीचे एकूण अकरा लाख वीस हजार रुपये किमतीचे दागिने चोरीला गेले होते. दरम्यान घटनास्थळाची पाहणी करून व आसपासच्या परिसरातील C C T V footage तपासणी केल्यानंतर त्यात एक काळ्या रंगाची मोटारसायकल व एक संशयित सहभागी असल्याचं निष्पन्न झालं होतं. गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार अक्षय नवले यांना मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील संशयित मोटारसायकल सी बी झेड असून विशाल दत्तात्रय तांदळे, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे वावरत असल्याचं आणि तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालं होतं. या आरोपीवर यापूर्वी मालमत्ता चोरीचे एकूण अठ्ठावीस गुन्हे दाखल होते. त्यानुसार पथकाने सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलं. हा आरोपी राहणार मंचरचा असला तरी मूळ राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील आहे. त्याला सी बी झेड मोटारसायकलसह ताब्यात घेतलं असून तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस हवालदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, नारायणगाव पोलीस स्टेशनचे police sub inspector Someshwar Shete, police अंमलदार मंगेश लोखंडे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, निलेश जाधव यांनी केलं आहे.